तर आता उकडलेले आहेत आपले उकडीचे मोदक, बघू शकता किती मस्त झाले तर बघा की बाण बहीण बघा. तर बघू शकता मित्रांनो, आता हे सगळं साफ केलं बरं का मी, कारण की खूप राडा झाला होता बरं का, लय म्हणजे लय राडा झाला बघा, गवतन हे लय झालं होतं, म्हणून हे काढून घेतले आता. असं नाही की मी नुसते व्हिडिओज करते म्हणून, गाव आपलं हे वावर रानात आणलंच मी काम पण करते. तुम्ही काही जण मला कमेंट टाकतात काम कर काम कर, तर मी काम पण करते, असं काय नाहीये. बघू शकता हे बघा, हाय का एवढं साफ केलंय बघा मी, काय सांगू तुम्हाला आता, लय म्हणजे लय दम लागलाय मला, तुम्हाला काय सांगू. हे पूर्ण साफ केले भावना बहिणींनो, कारण की इथं खूप गवत झालतं बघा, लय म्हणजे लय गवत झालतं इथं. रोंडप मारलं ना तर होऊन जातंय सरळ, पण आता रोंडप आपण आणलं नाही, त्याच्यासाठी आपल्याला हे लागन, ते काय म्हणतात त्याला फवारणीचं हे, कोणाकोण भीक मागता कोणाकोण घेता, आपल्याकडे होतं आपल्याकडे होतं ते फवारणी मारायचं नाही का आणलं होतं, पण ते उन्हात उठून असे त्याचे हे नाही ठेवून निघालं, ते खराब झालं बघा. अशा काही गोष्टीचं आता आणलं असतं याच्यावर लावलं असतं, मारलं असतं, शिपलं असतं ना तर सरळ जळून गेलं असतं बघा. हे काय सांगू तुम्हाला, गेल्या वेळेस मी त्याला काढलं होतं ना, हे खूप वाढत आहे बघा, ह्याला लय दलिंद्र सुटले गेला, नुसतं वाढत आहे. सांगा काय करा. तर काही मनसंध्या बाया मला कमेंट टाकतात बरं का, काम कर काम कर, तर बायांनो मी काम पण करते राहणार राहणार, असं नाही की मी काम नाही करते काय. त्याच्यामुळे कधीही कोणाला कमी लेखू नका. मुझे प्यार नहीं तुझसे बा. याला जर हे असतं ना आता कुऱ्हाड असती ना तर दणदण तोडलं असतं.
कुऱ्हाडी नका कसं होतं. आता हे याचे गोखराचे हे हा बघा, हे गोखरं, हा बघा, हे गोखरं पडले, याचं बी होतं आणि डबल मग ते काय होतं माहिती आहे का, डबल येतात ते गोखरं. तर अशी काही गोष्ट आहे, काय सांगू तुम्हाला. मी गेल्या बाई सगळं सगळं काढलं होतं बघा, हे सगळं काढलं होतं. मग आता पावसाने पावसाने जसून तसंच होतं बघा ते. अशा काही गोष्टी आहेत. हे उपटायचं म्हणलं तर ना उपटत नाही, त्यांना तोडूनच काढावं लागतंय. कशी आली सरकी सांगा मला कमेंट करून, एक एक भावना बहिणी कमेंट जरूर करा. बिचारा सरकीला येऊ द्या ना, है की नाही. ही सगळी ही ज दबली होती बघा हे झाड, हे झाड हे जर नसतं काढलं नाही, हे बघा हे दबून गेलं होतं आहे का. ढोंगात घुसायची बाई काठी, काठ्या का काड्याला हे याला कुऱ्हाड पाहिजे, कुऱ्हाड. आता दुसऱ्या वेळेस आलं ना तर कुऱ्हाडच घेऊन येते बघा भावना बहीण. बघा आता कसं खुल्लं झालंय बघा हे झाड आहे का. हे काय होतंय माहिती का यांनी हे झाड दबत बघा. तर बघू शकताय भावना बहिणू, ए आपलं रान नाही बरं का, डबल म्हणता तुमचं रान आहे का, तुम्हाला हजार वेळेस सांगते मी त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर असं मस्तपैकी बघू शकताय. आता इथं काय लावतात काय माहिती, काय माहित काय लावतात तर त्यांची त्यांनाच माहिती आहे. होय सांगा बाई, काही इथं नसलेलं तर मला लई भी वाटते. माझ्या पायात चप्पल पण नाही, हे बघा दिसते का, पायात चप्पल नाही माझ्यावाले. काय सांगू तुम्हाला. पात्रीची भाजी धुंडायला आली मी, मला काय सापडली नाही पात्रीची भाजी. भावना बहिण एवढी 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 सापडली. म्हणलं पाथरीची भाजी घेऊन जावा जरशी, पण ती काय भेटलीच नाही बघा जास्त.
काय सांगू तुम्हाला. चला म्हणलं आता तुम्हाला दाखवते थोडंफार, आहे की नाही. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिणी. लाईक करीत जा, कमेंट करीत जा. एक एक गरीबाला गरीब माणूस आहे, खरं का खोटे सांगा होय. तर काय आपलं रान नाही हे बाई गो, मरणाचं ऊन लागायला भावना बहिणू, काय सांगू तुम्हाला, लय ऊन लागायला. तर हे काय आपलं वावर नाही बरं का भावना बहिणू, तुम्हाला खरी गोष्ट सांगते. हे आम्ही चाललो होतो तिकडं थोडं फिरायला, फिरायला म्हणजे काम होतं थोडं एक जणाकडं, पैशाचं काम होतं बघा. पैसे घेऊन बसलाय बाबा, नाव पैसे देणार भावना बहिणू, एक वर्ष झालं पन्नास हजार रुपये त्याच्याकडं, नाव द्याय नाही, नाव द्याय नाही. लोक पण किती नीचत बघा की, गरीबाचं खाऊन कुठं हे होणार होय सांगा. तर नाव द्याय नाही, मग आपण बोललो, आपण व्हिडिओ सोडले तर मग काय होतंय माहिती आहे का, मग तो मग काही लोकांना वाटतं हिले भांडणं करती, हिले धिंगाणा करती, आणि ही विने हिला हिला हिच्या संगच भांडणं कसं काय होतात. ह्या अशा काही गोष्टी असतात बरं का की त्या आत्माला म्हणजे आता कधी दिलेत माहिती आहे का, गेला याला कापसाच्या टायमाला, म्हणजे कापूस गेल्या वेळेस गेल्या वर्षी कापूस नव्हता निघाला, तर त्या कापसाचे पैसे आले होते थोडेफार आणि काही आपले थोडेफार, तर असे मिळून सही ना त्याला पन्नास साठ चाळीस पन्नास साठ नाही म्हणणार आहे, चाळीस पन्नास हजार रुपये दिले ते. व्याज बीज काय नाही बरं का, म्हणजे ओळखीचाच होता, व्याज बीज काय नाही, असे दिले होते की बाबा धर बाबा जाऊ दे, त्याने मागितले होते, त्याला गरज होती, तर म्हणलं धर बाबा, नाव द्याय नाही भावना बहिणू, काय करावं सांगा. असे काही लोक असतात बघा, लय बिनडोक लोक राहतात, लय म्हणजे लय बिनडोक. मग हे दिसलंय रस्त्याने, तर मग म्हणलं चला एक व्हिडिओ घ्यावात. बिर बिर बिरतय पाखरावानी, कुठच दाना गावना, आव भरलाय टच्च तुमच्या पाशी, तुमचंच कस उठ. अरे बाई कसलं गाणं जोडलंय बे. अय, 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 ए आता हेच करते, आता शॉर्टचं व्हिडिओ गाणं करते आता, थांबा. तर आता उकडलेले आहेत आपले उकडीचे मोदक, बघू शकता किती मस्त झाले तर बघा की बाण बहीण बघा ना किती भारी झालेत ना, एकच नंबर आहे की नाही, छान झालेत का नाही कमेंट करून नक्कीच सांगा, एक एक कमेंट बघा किती मस्त झालेत आहे की नाही, एकदम भारी झालेत. आणि या खायला, आणि तुम्ही पण केलेत का नाही मला सांगा कमेंट करून. आणि खरी गोष्ट सांगायली, मोदक खायला मज्जाच येते खरं सांगायली. मी घेते आता एका. तर या मस्तपैकी खायला बघू शकताय तुम्ही कसे झाले.